जामखेड शहरात विक्रीकरिता आणलेला दोन पॉईंट सहासष्ट किलो ग्रॅम गांजासह एकूण एक्केचाळीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत अंमली पदार्थांबाबत माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. नितीन उर्फ काव्या धनसिंग पवार हा त्याची पत्नी निशा नितीन पवार हे दोघे त्यांच्या घरामध्ये अंमली पदार्थ गांजा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगून आहेत. पथकाने तात्काळ जामखेड पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना मिळालेल्या बातमीचा लेखी रिपोर्ट दिला असता त्यानुसार पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी आणि पथकाने कारवाई केली. नितीन उर्फ काव्या धनसिंग पवार, निशा नितीन पवार या आरोपींना अटक केली. त्यांच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये उग्रवास येत असलेला आणि मिश्रित असलेला हिरवट रंगाचा पाला, फुले, बोंडे, बिया असे संलग्न असलेले वनस्पतीचे शेंडे असलेला गांजा सदृश अंमली पदार्थ मिळून आला. त्यानुसार नितीन धनसिंग पवार याने सदरचा गांजा हा छोटे पुडे तयार करून विक्रीकरिता आणला असल्याचे सांगितले. आरोपीस ताब्यात घेऊन आरोपींकडून एकूण एक्केचाळीस लाख शंभर रुपये किमतीचा अंमली पदार्थ गांजा, मोबाईल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली.